दारू पिऊन नात करतेस काय?
निघायचं, घरात यायचं नाही. निघायचं, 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 निघायचं. नाद करायचं नाही. ओ.
काय का?
अहो, माझं लय प्रेम आहे तुमच्यावर.
तुझं?
हा.
हा.
आणि लग्न झाल्यापासून ना मी लय म्हणजे लय म्हणजे लयच खुशी आहो.
होय ना?
अहो, तुम्ही 2 मिनिटं जरी कुठे गेलात ना तर मला घरी करमतच नाही. अहो, तुमच्याशिवाय मला जेवण सुद्धा जात नाही. तुम्ही जर कामाला गेलात ना तर दिवसभर मी उपाशी राहते घरी. मला काही जेवूच वाटत नाही. तुमच्याशिवाय अन्न पाणीच गोड लागत नाही अहो मला.
अगं काय खोटं बोलतीच, तुझ्या मोबाईलचा रिचार्ज संपलाय ना?
हा, संपलाय अहो.
कितीचा करायचा आहे?
399चा.
झाला बघ रिचार्ज तुझा.
झाला ना?
हो, पण ऐक ना.
काय हो?
तुझं खरंच माझ्यावर प्रेम आहे?
प्रेम कोण म्हणलं? मी नाही म्हणले. नाही नाही हे.
काय बाय हाय, रिचार्ज करूच तर गोड बोलली आणि रिचार्ज झाला की प्रेम नाही, काय नाही, हे नाही ते नाही. होकाट 400 रुपये गेलं बा. जाऊ दे, आपला मोबाईल बघत बसा.
ओ, मी किती वेळा तुम्हाला सांगितलंय, ऑनलाईन कधी काय मागवत जाऊ नका, कधी काय मागवत जाऊ नका. ऑनलाईनच्या वस्तू कधीच काय चांगल्या येत नाही. सगळं ऑनलाईन खराब असतं, माहिती आहे का तुम्हाला?
काय झालं आता पण?
पण तुम्हाला सांगितलेलं ना मी किती वेळा, ऑनलाईन कधी काय घेत जाऊ नका म्हणून. तुम्ही काय ऐकत नाही माझं?
अगं झालं काय?
आता ऑनलाईन रिचार्ज मारलाय माझ्या मोबाईलला ना.
हा, ऑनलाईनच केलाय.
अहो, किती नेट स्लो चालतंय. हजार वेळा सांगितलं ना ऑनलाईन काय घेत जाऊ नका, तरी घेतातच. काय गरज होती ऑनलाईन रिचार्ज मारायची मला?
काय होतंय?
सगळं नेट स्लो चालायला लागलंय.
अगं रेंज नसन काय नसन तिथं, ऑनलाईन रिचार्जचा त्याचा काय संबंध आहे का?
तुम्हाला काय माहित नसतं, ऑनलाईन सगळं खराबच येतं माहिती का? तुम्ही रिचार्ज मारला ना म्हणून माझ्या मोबाईलला नेट स्लो चालायला लागले. काय माहित असतं तुम्हाला? आता चालले मी बाहेर, हाका मारत बसू नका घरातच.
कुठे चालली?
अ बस शांत, काय हटकत असता हो?
काय बाय हाय, नुसती वाचकीने अंगावर ती जणू काय कुत्री आहे एखादी, चावाई निघाली एखादी. बाय बाय बाय. शे, मोबाईल बी बघून कटाळा आला बा मला. मरणाची भूक लागली इथं पोटाला, पोटात कावळं ना कावळं वारडायला लागलं, पार कावळं आतडं आतडं खायला लागले म्हणून वाटायला लागलेत. कुठं गेले हे फिरायला मगाच्यापासून? रिचार्ज घेतला माझ्याकडून मारून.
सारखा तिकडे.
आली होय तू?
अहो कुठून?
अहो मैत्रिणीकडे गेलते.
अहो कुठून?
अहो मैत्रिणीकडे गेलते.
खोट खोट बोलायचं नाही. कुठं फिरायला गेली ती सांग.
अहो मैत्रिणीकडे गेलते, सांगितलेलं कळत नाही का? जास्त थोबाड चालवायचं नाही. कुठं? मैत्रिणीकडे. कुठं? मैत्रिणीकडे गेलते. निघा, निघाय लावले.
चाललंय ना.
एक तर उन्हात दमून आलेल्या आलेल्या काय डोकं खाल्लंय माणसाने काय माहिती. ओ इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या लवकर.
आता मारू नका.
घर पुसायला लावलेलं का नाही पुसलं अजून? घ्या घर पुसून.
घेतो लगेच आता.
हा मग पुसा नाही ते उशीर काय केलं तुम्ही?
मोबाईल बघत बसलो होतो.
म्हणजे मी गेल्यापासून मोबाईल बघताय होय तुम्ही?
हां.
आणि घर कोण पुसायचं होतं? मी?
मी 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 बसतो ना.
हा मग पुसा ना.
हां. काय बायको आहे, सगळे कामं धामं मलाच करावं लागतात. हे नुसती घरा घरा हिंडती आणि वरनं रुबाब माझ्यावर झाडती.
लय भूक लागली मला तर, काय करू बरं? तोंडात पाणी सुटले स्वयंपाक बघून तर माझ्या. काय करू, कधी होते काय माहिती घरपासून. जेवून घेऊ का मी? नको, पण एकटी जेवायचं नाही बरोबर वाटत नाही का? पण एकटी जेवायला जरी लागली मी एकटी तर मला जेवायला कोण वाढणार? ह्या माणसाला घेऊन जेवायला तर वाढेल ना मला. अ ऐका ना, चला ना जेवायला.
काय?
आहो मला लय भूक लागली. तुम्हाला माहिती का आज जेवायला काय केलंय? पावभाजी केली, पावभाजी.
माहिती आहे, मॅच केली आणि लागली सांगाय पावभाजी आहे पावभाजी. जणू काही स्वयंपाक करून दमती आहे. इथं मलाच करावं लागतंय धुणं भांडी स्वयंपाक फरशी पुसणं, आणि आली मोठं तोंड घेऊन पावभाजी आहे पावभाजी.
लाडगुडीच लावावं लागेल थोडीफार.
जक माराई शादी मनाई जीवाला तरास, अशी बायको मेली मुझको थर्ड कलास.
ऐका ना, अहो मला ना आपल्या लग्नाचे दिवस आठवले.
आव आव.
अहो अहो नका काय हे करू, घाबरू नका, खुश व्हायचं उलट. ऐका ना, मला आहे ना, आपलं लग्न होत होतं ना, तर मला कोणचं गाणं आठवत होतं माहितीये का?
हां. हां. कोणतं?
आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके, हे गाणं आठवत होतं अहो मला.
होय ना?
हा, तुम्हाला कोणतं आठवत होतं गाणं?
मला होय?
हा.
मला पण लय भारी गाणं आठवत होतं अगं एक.
कोणचं?
इतनी शक्ती हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. पण आता ना, आता ह्या सिच्युएशनला असं वाटायला लागले, झकमारा ही शादी म्हणा ही जीवाला त्रास झालाय आता लय माझ्या.
हम्म.
आता गाणं मला काय आठवतंय माहिती आहे का?
हा.
जी चाहता है खुद को मिटा दूं, मौत को अपने दिल से लगा लूं.
तुम्ही ना कधी सुधारणार नाही, म्हणून मी तुम्हाला नीट बोलायला येत नसते, कळलं का? घ्या नाही तर बसा तसंच, माझं मी घेते जेवून.
आता ना एक काम करतो, हे बाय मला लई त्रास द्यायला लागली, जातून दारू पिऊन येतो आणि हे जे मस्तीच उतरवून टाकतो. तसं मी माणूस काय म्हणतंय माहिती आहे का, 4 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस वाघ होऊन जगायचं. आज शेळीचा मी वाघच होऊन येतो, दारू पितो, चांगली क्वार्टर लावून येतो, मग बघतो हिच्याकडे कसं काय आहे ते. हिची गाणीच वाजवतो चांगली.
कुठून आवो, कुठून?
रानातून.
खोट्ट खोट्ट बोलायचं नाही. कुठून?
शेतातून.
कुठून कुठून कुठून?
दारू पिऊन. नात करतेस काय?
निघायचं, घरात यायचं नाही. निघायचं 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 निघायचं. नाद करायचं नाही.